अक्कलकोट तालुक्यातील तडवळ शाखेच्या वतीने तडवळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा, उर्दू शाळा येथे रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच खाऊ वाटप, चित्रकला, रांगोळी स्पर्धेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, सिसपेन्सिल वाटप करून वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रिपाई युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष राजू बोरगाव, युवक तालुका उपाध्यक्ष दिलीप माळी, तडवळ ग्रामपंचायत सदस्य उमेश शिवशरण, सिद्धार्थ गायकवाड, राजशेखर गायकवाड, बाबासाहेब गायकवाड, कामराज पद्माकर, मराठी शाळा अध्यक्ष कोरे, उर्दू शाळेचे अध्यक्ष आणि कन्नड शाळा अध्यक्ष राजू शिवशरण, केंद्रप्रमुख म्हेत्रे, मुख्याध्यापक Gautam Kamble, Kumbhar sir, Umrani sir, Koli sir, Pattanshetti sir, Halsangi sir, Patel sir, Marathi शाळेच्या मुख्याध्यापिका Susladi madam, Kamble madam, Mulla madam, Natikar madam, Khajappa Shivsharan, Parshuram Shivsharan, Yallappa Shivsharan, Parshuram Kore, Amol Shivsharan, Mahesh Shivsharan, Raju Shivsharan, Shankar Shivsharan, Sanjay Kore, Subhani Shaikh, Aplal Boroti, Vinod Gaikwad, Durga Shivsharan आदी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.